नमस्कार मित्रांनो, आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज बघितली. आज आपण दशांश अपूर्णांकाची वजाबाकी बघू. वजाबाकी करताना कधी पण मोठी संख्या वरती पाहिजे आणि छोटी संख्या खाली पाहिजे. मोठी संख्या कशी ओळखणार? पॉईंटच्या डावीकडे संख्या मोठी, ती संख्या मोठी असते. इथं पॉईंटच्या डावीकडे संख्या अठ्ठेचाळीस आहे, इथं पॉईंटच्या डावीकडे संख्या पाच आहे आणि पॉईंटच्या डावीकडे संख्या इथं दोन आहे. मग मोठी संख्या कोणती? अठ्ठेचाळीस. मग आपण हे लिहून घेऊ. आपण एकदा या दोघांची वजाबाकी करू. अठ्ठेचाळीस पॉईंट पस्तीस, पॉईंटच्या खाली पॉईंट पाच आणि आठशे तेवीस. आपण वजाबाकीमध्ये तिथं काही नसलं तिथं झिरो लावायचं. आपण आता वजाबाकी करून घेऊ. झिरोतून तीन जात नाही म्हणून हातचा, दहातून तीन गेले सात, इथं सातमधून चार, चार मधून दोन गेले दोन, तीन मधून आठ जात नाही म्हणून हातचा, इथं सात, इथं तेरा, तेरा मधून आठ गेले पाच, पॉईंटच्या खाली पॉईंट, सात मधून पाच गेले दोन आणि चार मधून झिरो गेले चार. आता आपण या संख्येमधून हे वजा करू. पॉईंटच्या खाली पॉईंट दोन, पाचशे बासष्ट, इथं झिरो, सात मधून दोन गेले पाच, दोन मधून सहा जात नाही बारा, बारा मधून सहा गेले सहा, इथं चार, चार चौदा, मग इथं हातचं घेतलं, इथं एक, मग इथं झाले चौदा, चौदा मधून पाच गेले नऊ, पॉईंटच्या खाली पॉईंट, एक मधून दोन जात नाही म्हणून हातचं इथं झाले तीन, अकरा मधून दोन गेले नऊ आणि तीन मधून झिरो गेले तीन, एकोणचाळीस पॉईंट नऊशे पासष्ट उत्तर. धन्यवाद.